हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आहे ना वाटाण्याचा भजी तयार करणार आहोत. तर एक वाटी वाटाणा मी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. हे पहा, एक वाटी वाटाणा घेतलेला आहे स्वच्छ असा धुवून. त्यामध्ये लसूण घालायचा आहे. 2 हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे. याची आपण आता पेस्ट करून घेऊया. म्हणजे एकदम पेस्ट नाही करायची, असं जरा मोठं मोठं ठेवायचं आहे. तुम्हाला दाखवते मी करून. आता हे पहा, हे बघा मी असं ओबडधोबड करून घेतलेलं आहे. हे पहा ह्या पद्धतीने. हे पहा, मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. आता त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालूया. आपण हिरवी मिरची घातलेलीच आहे. थोडीशी हळद घालू, जिरं पण घालू, जिरं पण छान लागतं या भजीमध्ये. ओवा घालूया, कोथिंबीर घालू. तर चवीनुसार मीठ घालून घेऊया. छान असे कुरकुरीत भजी होतात त्यांनी आणि जास्त टेस्टी पण होतात. आता त्यात 2 चमचे बेसन पीठ घालायचे आपल्याला. त्यात बसेल इतपतच घालायचं, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. एक चिमूटभर आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजिबात पाणी घालायचं नाहीये. आपण बेसन पीठ कमी घातलंय ना, त्यामुळे छान असे कुरकुरीत आणि वाटाण्याचा फ्लेवर लागतो. मस्त अशी भजी तयार होतात. हे पहा, आता हे 5 मिनिटं जर आपण असंच ठेवून देऊया. हे पहा, आपलं तेल आता गरम झालेलं आहे. आता आपण वाटाण्याची भजी तळून घेऊया आणि मध्यम गॅसवरच तळायची आहे वाटाण्याची भजी, म्हणजे छान असे कुरकुरीत होतात. हे पहा, असं बॅटर झालेलं आहे आपलं. आपण बेसन खूप थोडं घातलेलं आहे, 2 चमचे.
हे पहा, असे गोल करत नाही बसायचे, असे थोडे थोडे सोडून घ्यायचे. आणि लगेच उलटायचे नाहीये. हे पहा, एखादा मिनिट झालेला आहे तेलात टाकून सोडून भजी. आता आपण उलटे करून घेऊया. तुम्ही वाटाण्याची भजी कधी खाल्ली नसेल, एकदा करून पहा, खूप टेस्टी लागतात. मस्त कुरकुरीत असे आपण तळून घेऊया. हे पहा, आपली आता भजी झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. हे पहा, किती छान असे कुरकुरीत दिसत आहेत पहा. तेवढीच टेस्टी पण लागतात, कुरकुरीत पण होतात. बाकीचे भजी मी असेच तळून घेते आता. हे पहा, आपली सर्व भजी अशी तळून झालेली आहेत, एकदम कुरकुरीत झाली आहेत. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपली भजी, वाटाण्याच्या भजीची रेसिपी तयार.